धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं. वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिन्ही सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती. आई अशीच देवासमोर दिवा लावित होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणते, माझं कधीच काही अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आईच्या लक्षात आलं तिच्यापासून काय लपतंय. तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं. हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं? तो म्हणाला, लोक आई विचित्र झाले फार, सतत सगळे माझ्यावरती का खाऊन असतात खार. त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं मला माझ्यावर ते खूप खूप जळतात. बरं माझ्याच विषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात यांच्या कळ? बरं वाईट याचं वाटतं, या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून त्यांनी मलाच बाजूला केलंय. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाली, तू त्यांचा त्रास सांगितला. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाली, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना तुझ्यावर, ते रुसताय का हसताय, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्या, ती सगळी स्वप्ने खोटी कर. तुझ्या अपयशाची जी लोक पाहताय ती सगळी स्वप्ने खोटी कर. दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस ना तर तुझं कधीच काय येणार नाही. आणि आजही आई तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काय घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला, आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला.